आता फायनली आम्ही निघालोय. तुम्ही लास्ट ब्लॉग मध्ये पाहिलंच असेल की आम्ही कुठेतरी निघालोय.
तिथं तुम्ही बसमध्ये बस, ऑटो मध्ये बसलो ना तर काय म्हणायची, आज तू मामा सोडून गेला तर मी बोलत नसते.
आलात का?
कसं वाटलं काय करायला लाव उदगीर पिल्लू.
मस्त वाटत. चला बाई, वाट बघून बघून कंटाळा आला, तास झाला आम्हाला. दोघांना मायला माहित नाही. तर आता फायनली आम्ही निघालोय. तुम्ही लास्ट ब्लॉग मध्ये पाहिलंच असेल की आम्ही कुठेतरी निघालोय. तर हे आता आम्ही निघालोय दोघे पण, आम्ही चाललोय आता. आता ते डेस्टिनेशन काय आहे ते पुढे समजेलच तुम्हाला गेल्यानंतर.
आताच ट्रॅव्हल मध्ये बसलोय.
आता आम्ही म्हणजे स्लीपर कोचने चाललोय, ट्रॅव्हल्सने दोघे पण. यांचं फर्स्ट टाइम आहे बरं काय ट्रॅव्हल्सने, यांनी कधीच ट्रॅव्हल नाही केलेलं. यांच्यासाठी हा लय एक्सपिरियन्स लय भारी. कसं वाटतंय तुम्हाला इथे?
मस्त बेडवर झोपल्यासारखं.
मस्त वाटतं, बेडवर झोपल्यासारखं खूप छान वाटतं. त्यामुळे मग म्हणलं मी मस्त जाऊयात आपण. छान. इथे उलटेवाल्या माणसाचं काही कामच नाहीये बरं का, आलं तर गप्प करते. तर आम्ही निघालोय आता. तर आपण पुढे आता पुढे काय काय भेटतंय आपल्याला ते मी दाखवेनच तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर स्टे ट्यून.
तर आत्ताच गाडी थांबली होती ना जेवायसाठी, आणि
हा, पण आम्ही काय उशिरा आलोय ना, म्हणजे निघालोय.
आम्ही आत्ताच बसलोय ना गाडीत, त्यामुळे आम्हाला काय असं खाऊ वाटलं नाही.
हा
मी चहा वगैरे घेतलाय. आता हे आम्ही म्हणजे येतानाच घेऊन आलो होतो, घरनच घेऊन आलो होता.
चाललंय, म्हणजे मी घरूनच घेतलं होतं, म्हणलं इथे कुठे कशाला घेत बसायचं, त्यामुळे मी घरूनच घेतलं होतं. आणि साहेबांसाठी वेफर्स वगैरे त्याचं काय तर ते खातील जेव्हा खायचं तेव्हा.
आता बसलोय, आता गाडी पण निघाली.
हो, आता मी म्हणजे थोड्या वेळासाठी थांबली होती, कोणाला जेवायचं वगैरे असेल तर. आता काय हे निघते आता गाडी.
आता मग मस्त मध्ये आराम करू.
<laughs> आराम करूयात आता.
तर भेटूया पुढे, बघत राहा.
आता सकाळचं व्ह्यू खूप छान असेल ना, सकाळी दाखवतो आम्ही. <laughs>
तर चलो, गुड नाईट. Good morning. सकाळ झाली. तर
Good morning. तर आता थोडाच वेळात पोहोचू आम्ही. एक अर्धा पाऊण तास लागेल. थोड्या वेळात पोहोचू मग आम्ही जाईल. आमच्यासोबत मम्मी पप्पा भैया म्हणजे ऋषी वगैरे पण आहेत, पण ते मागे आहेत आमच्या थोडस एक 15 ते 20 मिनिटाचा फरक आहे. त्यामुळे आता ते कधी येतात काय माहिती. आम्ही अगोदर पोहोचणार आहे. आणि आम्ही म्हणजे मम्मी पप्पा ते वगैरे जाणार आहेत हे माहिती आहे, पण आम्ही दोघं जाणार आहे हे Surprise आहे त्यांनी सगळ्यांसाठी. त्यामुळे आता ते गेल्यानंतर त्यांचं रिॲक्शन कसं असतील काय माहिती, ते बघण्यातच खूप मजा आहे सगळ्यांना. कोणालाच माहिती नाही आम्ही येतोय म्हणून. तर आता बघूयात पुढे काय होतंय ते. <laughs> हा तेच हा तेच मी भैयाला फोन केलते 6 वाजता, तर तेव्हा म्हणला होता आता झोपा बाई. आदू ए
कुठे गेले?
कुठे होता तू? कुठे होतीस तू?
तिकडं आम्ही गाडीवर आलो ना, तिथं तुम्ही बस मध्ये बस ऑटो मध्ये बसलो ना तर काय म्हणायची, आत्तू मामा सोडून गेला तर मी बोलत नसते.
ए कुठे होती? आलात का?
कसं वाटलं नाही काय करायला लाव उदगीर आहे पिल्लू.
मस्त वाटाले. चला बाई, वाट बघून बघून कंटाळा आला. तास झाला आम्हाला, 1 तास.
एक तास झालं येऊन. दोघं बाबा तिकडे थांबले. मामाला या म्हणा घंटा. मामा घरी या.
मायला माहित नाही मी आलो. आपण दोघं आलो, मायला माहित नाही.
न सांगता Surprise दिलो आम्ही.
मला पण माहित नव्हतं.
आम्ही म्हणलो मायला सांगायचंच नाही.
तेच की मायला माहितच नाही.
बरं झालं.
चल हा खा गोलू खा.
देतो.
हे चावला होय, तुझं बोट चालला होय.
पद्या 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 गोल्या पदे गोल्या पदे.
हा पे दे पे दे चल.
हा गोल्या तू तर गोल्या माकडा गोल्या सर
पण भात जर रात्री सोडायचा असेल त्यांना तर चपात्या रात्री करू, आता भाकरी
इकडे घालणार मस्त इकडे घालणार.
कुठं
हा चला पी दे आता, पी द्या. नीट द्या, नीट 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 नीट.
गोल्या गोळ्या तू दे, गोळ्या तू दे की आता तुमच्या मायला.
अवघड आहे.
आई कसं काय नाही खायचं म्हटल्यावर खातात.
नाही इथं जेवते मी, इथं
जेवून हा. हा. मग त्याच्या उपास आहे माझी.
तर एवढा प्रवास वगैरे करून फायनली आम्ही पोहोचलो आहे. आता कुठं पोहोचलो ते तुम्हाला सांगतो. आम्ही आलो आहे लातूरमध्ये. लातूरमध्ये म्हणजे उदगीर गाव तिथं आलो आहे, म्हणजे माझी सासरवाडी तिथं आलो आहे. तर इकडं कसं आहे, आम्ही येणार नव्हतो, म्हणजे ते सकाळी म्हणत होते की या वगैरे, मी आणि श्रद्धा, पण आम्हाला काहीच टाईम पण नव्हता आणि काही कारण पण होतं, त्यामुळं नको म्हणलो होतो आम्ही यायला. पण अचानक आमचं ठरलं यायचं. पण बाकीचे जे आहेत ते ऋषी वगैरे, म्हणजे माझे सासू सासरे ते सगळे ते येणार होते, पण आमच्या दोघांचं काही नक्की नव्हतं. पण अचानक आमचं ठरलं जायचं, तर आम्ही त्यांना सांगितलं पण नाही की म्हणजे इकडं की आम्ही येणार आहे, फक्त तेच येणार असं माहीत होतं. मग आता ते तुम्ही बघितलंच असेल की त्यांना पण Surprise झालं की आम्ही आलो अचानकच, म्हणजे गाडीतनं उतरलो आणि अचानकच घरी गेलो, Surprise झालं त्यांना पण. तर त्यांना पण खूप आनंद झाला, म्हणजे आम्हाला बघून अचानक की येणार नाही म्हणले तर अचानक कसं काय आले असं वाटलं त्यांना, भारी एक्सप्रेशन त्यांचे वाटलं. तर आता आराम करतो थोड्या वेळ, कारण ट्रॅव्हलमध्ये बसून बसून लय हे झालं आहे. आता थोडं म्हटलं थोडं जरा आराम करू आणि मग आवरून वगैरे जरा मस्तमध्ये थोडं बाहेर वगैरे फिरून येऊ. मग तुम्हाला पुढं दाखवलंच आम्ही, आणि कुठं बाहेरचं गेलो तर व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला, त्यासाठी व्हिडिओ पुढं बघत राहा. आणि श्रद्धा आलेली आहे काहीतरी घेऊन,
तुमच्यासाठी घेऊन आली.
काय आणलंय? ओ
तो मागचा फोटो दाखवा ना.
ओ फ्रुट्स.
तो फोटो दाखवा ना पप्पांचा. पप्पा अगोदर आर्मी मध्ये असतानाचे, पप्पा एकदम यंग असतानाचे फोटोज आहे ते. खालच्या खोलीमध्ये पण होते. किती छान आहे. चला खाऊन घ्या, उपवास आहे ना.
झोपतो मी थोड्या वेळ, मला जरा आराम.
सगळ्यांचं चाललंय जेवण आता.
Maggi chef, Maggi chef,
काय कसला मॅगी शेफ? शेफ शेफ होय, मॅगीचा स्वयंपाकी.
हाय गाईज, वरण भात खालो.
थंड नाही, आम्ही खाताना गरम होता. माझी तर एक झोप झाली. मस्त गावाकडे आलं की असं छान जेवायला राहते, नाहीतर तिकडं नाटकं नसतं, हे खायचं नाही ते खायचं नाही.
आजी मम्मी बसले. आजीचा बर्थडे करून.
इकडं पप्पा चाललंय. की मग कुठं आहे आमचं? अय्यो.
ए, मी मी मी
सत्तर आहे.
हा, डावच वरती काय?
घेऊ का आता?
असलं कसलं येड्या ब येत खेळताय.
हा, या या.
या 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 आरती या या.
लुडो.
Your question मेरा
कन्हैया मेरा भैया <laughs> बडा भैया काय
400 किती की 1400 साल काय की म्हणते.
पुंगशी.
भैया तिथले काढूच नका, ह्यालाच उठवा अगोदर.
म्हणलं कोणी क्वीन शीट म्हणतेच.
अरे,
ठीक आहे ठीक आहे, चलू द्या, आमच्याकडे येईलच ना कधीतरी.
नाही नाही.
ते काढत हा.
तुम्ही फक्त का असं मध्ये बोलत
अगे ते दोन जर निघाले करायला तर मग तिच्या मोठे माती
तुझा काय करायचे ते करू.
डोळ्यात घालून घेतील मग.
होय.
थोडं जरा थांबून या एक घंटाभर ना, घंटाभर वाट बघा.
थम थम म्हणजे असं आम्ही काही खेळतो.
मग तुम्ही तिघी तिघी या, मग तिला घेऊन जाईल मग. नसता लक्ष्मी घेऊन येते ग लक्ष्मी.
क्वीन कवर कस काय काढली अंदाजे निघाले परत.
भैया पण गाड्याकडे जास्त लक्ष द्यायचं नाही.
तसं का नाही?
जिजामाईचा ताक होतं ते ताकावर अशा
निघाली निघाली.
अयो
निघण्याला महत्व आहे.
मला ती शाबू तिखट घालायला
110 कितीचा डाव होता?
110.
इथं
120
ते
लागायला
120.
एक तिकडला ठेवू दमना तुम्ही तिकडला ठेवू.
तोंड आलंय माय.
आता पैसे मोजावं लागते किती आपल्याकडे आले.
मग आता काय खायना नाही, ताक
कडेलाच ठेवले ते.
केळ खावा.
ताक पिली हो, काय काय खाऊन सर्दी व्हायला लागली.
आमच्याकडे असल्यावर मोजावं कळते की होय. भैया 20 रुपये का होणार एक्स्ट्रा वाढायचे बघा ह्यावेळेस.
हा?
क्या करने के जलन के अभ्यास अभ्यास घरी गेलो का अभ्यास संग शेताकडे जातो. आपल्या ऊसाचे भाले पडा म्हणते. ऊस एवढा भारी आहे. वाचला म्हणून का टाइम लय आपल्याकडे आधी.
हम्म भाऊ, राईट. मी ते सांगणार होतो आता मला काय माहित नाही, आता गेलो तरी आलतो. नाही होत यार. अच्छा, हा तसं होईल. मी येतो येतो भैया, ते दुसरं जुगाड बरं येतो. अडचण नाही, एक सुविधा आणखी आहे.
ए, ए, महेश भाऊ.
येतो म्हणून कसं आहे?
महेश भाऊ. डोळे लागले फरारा. भाऊ कुठून चिरकत पळेल कुणीकडे सांग बरं.
पलीकडे आलो लगेच.
काय बी असलं तर फडफड तर तू नक्की असं कवटाळून बसणार आहे तिला. आता बी जा बरोबर घरामध्ये एकटं.
दक्षिणा इकडे इकडे.
प्रसाद.